बीडचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण राज्यभरात गाजत आहे. या हत्या प्रकरणात आता मोठी कारवाई करण्यात आली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या आठ जणांवर मोका लावण्यात आला आहे. या कारवाईनंतर चर्चेत आलेला, त्याचबरोबर कठोर शिक्षांची तरतूद असलेला हा मोका कायदा नक्की आहे तरी काय, हे आपण आज या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. टाडा कायद्याच्या धर्तीवर चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव ला मोका म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा तयार करण्यात आला. अपहरण, खंडणी, हत्या, अंमली पदार्थांची तस्करी यासह गंभीर गुन्ह्यातील आरोपींवर मोका लावला जातो आणि मोका अंतर्गत कारवाई केलेल्या कारवाईचा खटला विशेष न्यायालयात चालवला जातो. गुन्ह्यात एक व्यक्ती असेल तर मोका लागला जाऊ शकत नाही. मात्र गुन्ह्यात दोन किंवा त्यापेक्षा जास्त आरोपी असेल म्हणजेच टोळी असेल तर मोका लावला जातो. मोका लावण्यासाठी पोलीस महानिरीक्षकांची मंजुरी घ्यावी लागते, त्यानंतरच मोकाची कारवाई केली जाते. मोका लागल्यास आरोपींना सहजासहजी अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही. मोकाच्या कलम तीन एक नुसार आरोपींना किमान पाच वर्ष ते जन्मठेपची शिक्षा सुनावण्यात येते. त्याचबरोबर आरोपींची मालमत्ता देखील जप्त केली जाऊ शकते. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी NDTV मराठीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना फॉलो करायला विसरू नका.